प्रेक्षकांनो नमस्कार. तर बघूया मुळशीच्या कोर्टात काय चाललंय, कारण नानासाहेबांनी तिथे एंट्री घेतलेली आहे. जानकीने नानासाहेबांना आणलेलं आहे. कोर्ट म्हणजे जजसाहेब आधी प्रश्न विचारतात, नानासाहेब अहो तुम्ही जिवंत आहात, अहो इथे तुमच्या मृत्यूचं महाभारत चाललंय असं म्हणून म्हणतात आणि मग त्याच्यानंतर प्रश्न विचारतात. बघूया पुढे काय घडतंय ते. तर आधी नानासाहेब उठायचा प्रयत्न करत असतात, तर कोर्ट म्हणजे जजसाहेब त्यांना सांगतात की तुम्ही उठून बोलू नका, तुम्ही बसून बोलला तरी काही हरकत नाहीये. आणि मग त्याच्यानंतर नानासाहेबांना प्रश्न विचारले जातात की तुम्ही कुठे होतात किंवा कोणी नानासाहेब म्हणतात कुठे होतो कुठे नव्हतो ते विचारू नका मला असं म्हटल्यानंतर आता कोर्ट आणि सगळे बघायला लागतात नानासाहेबांकडे. जानकी पण अशी शॉक होऊन बघते. मग नानासाहेब पुढे म्हणतात, हो मी इथून तिथे कसा फिरत होतो काय माझं मलाच माहिती नाही. मला त्यांनी ना असं घरातून उचलून गाडीत घातलं होतं, गाडीतून गोडाऊनमध्ये घातलं होतं. आता ऐश्वर्या बघा त्याच्या प्रत्येक रिॲक्शनवर, म्हणजे नानासाहेबांच्या प्रत्येक वाक्यावर रिॲक्शन कशी देते ते. नानासाहेब पुढे म्हणतात गोडाऊनमधून आमच्याच आउट हाऊसमध्ये नेलं होतं. आता ऋषिकेशकडे सगळी बघतायत आणि आउट हाऊस म्हटल्यानंतर इकडे सर्जेराव पण असे शॉक होऊन बघतायत की नेमकं काय काय चाललंय. निंबाळकर वकिलांचा मात्र पचका झालाय बरं का प्रेक्षकांनो. तर इथे कोण माणसं, जजसाहेब पुढे विचारतात, अहो कोण माणसं, तेच तर ऐकायला कोर्ट थांबलेला आहे असं म्हणून कुणाची माणसं होती ती. तर नानासाहेब असं एकदम म्हणजे गप्प बसतात. तर आता कुणाची माणसं होती तर ते मला माहिती नाही असं नानासाहेब सांगतात. ते तेवढं कळलं असतं तर बरं झालं असतं असं स्वतःच म्हणतात बरं का. आणि मग प्रेक्षकांनो नवीनच आता म्हणजे एक कोडच लागले की ती माणसं कोण होती ती. ऐश्वर्या सर्जेरावांकडे बघते आणि नानासाहेब पुढे म्हणतात, या सगळ्याची सुरुवात त्या दिवशी झाली ज्या दिवशी मी जानकीच्या मदतीनं चालायला लागलो होतो. आणि मग तो प्रसंग दाखवलाय की नानासाहेबांना कसं चालायला सुरुवात केली किंवा कसे ते उठून उभे राहिले. आणि इकडे ऐश्वर्या बघा कशी त्यांच्या प्रत्येक वाक्यावर हा करून अशी शॉक होऊन बघते आणि सुमित्राईसुद्धा लक्ष देऊन ऐकतायत ते काय सांगतायत ते. नानासाहेब पुढे म्हणतात, मी आमच्या हॉलमध्येच बसलेलो असताना काही माणसं आली होती आणि त्यांनी ना मला असं उचललं आणि मला किडनॅप केलं करून नेलं असं म्हणून नानासाहेबांनी सांगितले. जज साहेब ते सांगतायत तसं तसं ते लिहून घेत आहेत. नानासाहेब पुढे म्हणतात की मला ते तिथून त्यांनी दूर घेऊन गेले होते, म्हणजे मला आठवत हातपाय बांधले होते माझे हातपाय, मला ना कळत नव्हतं नेमकं कुठं नेलं होतं ते असं नानासाहेब म्हणतात. त्या माणसांना तुम्ही माझ्यासमोर आणलं ना तर मी त्यांना ओळखू शकतो. ते कुणाचे गुंड होते का, कुणाच्या सांगण्यावरून हे सगळं करत होते ते मला नाही आठवत, काही माहिती नाही असं नानासाहेब सांगतात. सामानासारखी माझी गठडी वळायची आणि इकडून तिकडे आणि तिकडून इकडे आणि असं करत हिंडवत राहायचे हो मला असं म्हणून असं म्हणजे दुःखी होऊन सांगतायत एकदम.
मग पुढे काय झालं असं विचारतात. तर मग लगेच नानासाहेब म्हणतात मी पळून जायचा प्रयत्न केला होता जज साहेब एकदा. आणि मग ते सांगतात की कसं मी तिथनं सुटलो होतो आणि गाडीच्या डिक्कीत वगैरे बसलो होतो, ते सगळा प्रसंग इथे सांगितलं आहे का गाडीच्या डिक्कीत बसलो होतो. मग जानकीसुद्धा सांगते की हो ती गाडी माझ्या मैत्रिणीचीच होती, ते तिथे त्यांनी मी संदेश लिहिला होता असं म्हणून सगळं. आणि ते सगळ्या गोष्टी इथे नानासाहेब म्हणतात ती गाडी कुणाची होती, पण लगेच जानकीनं त्याच्यावर शिक्कामोर्तब केला की हो मला फोन आला होता, ती गाडी ऐश्वर्याची होती. आणि तिथं त्यांनी सांगितलं होतं की मी नानासाहेब रणदिवे, मला वाचवा, मला सोडवा असं काहीतरी लिहिलं होतं. आणि सायलीचा फोन जानकीला आला आहे, जानकी तिथे गेले, हे सगळं सांगितलं जानकीने. आणि ऐश्वर्या इथे बघा इकडे कसं शरयू हा करून ऐकते. आणि मग नंतर तिथून पण त्या माणसाने दूर घेऊन गेले होते, कारण तेव्हा सायली अर्जुन आणि ऋषिकेशची वगैरे सगळी ती मारामारी चालू असते मधुभाऊंना वाचवताना, तेव्हा त्यांनी हाक मारलेली आणि तेव्हा ते गुंड परत त्या नानासाहेबांना घेऊन गेले होते. हा सगळा प्रसंग नानासाहेबांनी आता सांगितला आहे. आणि मग तिकडनं त्यांनी मला इकडे आमच्याच आउट हाऊसमध्ये आणून सोडलं होतं. आउट हाऊस असं म्हटल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो इथे, म्हणजे आउट हाऊस असं सारंग पण म्हणतो बघा. तर जानकी परत म्हणते की हो ते तिथेच होते. माझ्या नावानं बाहेर काय काय सुरू आहे, काय काय चाललंय याची बातमी मात्र माझ्या कानावर यायची. मग ते कुंड जे काही बोलत होते, आता एकदा का ऋषिकेशाच्या खुनाची शिक्षा झाली की हा जेलमध्ये जाईल आणि आपलं काम होऊन जाईल. तर निंबाळकर वकील सगळं बसून कसे ऐकतायत बघा नुसते. सारंगला पण एकदम असं शॉक बसलाय. आणि मग माझ्या जानकीला, माझ्या ऋषिकेशला माझ्यामुळे काय काय भोगावं लागतंय असं नानासाहेब रडत रडत म्हणतात, काय काय सोसावं लागलं असं म्हणतात एकदम. आणि मग गप्प बसतात ते परत नानासाहेब. मग लगेच जज साहेब म्हणतात ते नानासाहेब ती माणसं एकमेकांना म्हणजे नावाने हाक मारायची का किंवा कोणी मोठं माणूस त्याच्याबद्दल काही बोलायची का? तर नानासाहेब म्हणतात नाही, ती माणसं ना फक्त बॉस म्हणून बोलायची, कुठल्या तरी बॉसबद्दल बोलायची असं म्हणत नानासाहेबांनी सांगितलं. त्यामुळे ऐश्वर्याने हुश केले. मी त्यांना विचारलं की तो बॉस कोण आहे, तर त्यांनी काही उत्तर दिलं नाही, तो सस्पेन्स आहे असं सांगितलं होतं फक्त. त्यांनी मला असं बांधून ठेवलं होतं की मी सुटू शकत नव्हतो, मी या सगळ्यातून सुटेन याची मी आशाच सोडून दिली होती वगैरे असं नानासाहेब म्हणतात आणि इमोशनल होतात सगळीच. मग जजसाहेब पुढचा प्रश्न विचारतात की अशा परिस्थितीत तुम्हाला कसं कळलं की नानासाहेबांना तिथे डांबून ठेवलं असं जानकीला विचारतात. तर जानकी सांगते की जजसाहेब, मी, सौमित्र भाऊजी आणि माझी धाकटी जाऊ अवंतिका आम्ही सगळेच नानासाहेबांचा शोध घेत होतो. माझे पती जेव्हा ते जेलमध्ये नव्हते तेव्हा त्या दरम्यानसुद्धा त्यांनी नानांना शोधायचा प्रयत्न केला होता आणि अशातच एक दिवस ना माझ्या इथे फोनवर अननोन नंबरवरनं मेसेज आला होता. आमच्या नानांनी ना त्या आउट हाऊसमधला फोटो काढून पाठवला होता. तो फोटो पाहिल्यावर मला कळलंच नाही की अननोन नंबरवरनी कोणी असा फोटो पाठवला आहे. नंतर आम्हाला कळलं की तो फोटो ना आमच्या आउट हाऊसमधलाच आहे. गुलाबदादा प्लीज खूप महत्त्वाचा आहे वगैरे ते सगळे प्रसंग इथे सांगितलं. डोकं आऊट व्हायला लागलं असं गुलाब सांगतो आणि मग त्याच्यानंतर गुलाब आणि जानकीने मिळून त्या आउट हाऊसवर लक्ष ठेवलं गुलाबने कसा जानकीला फोन केला की तुमचा संशय खरा ठरला, आउट हाऊसमध्ये कोणतरी आहे. आणि मग त्या आउट हाऊसमध्ये गेल्यानंतर सुरुवातीला काही मिळालं नव्हतं, पण नंतर त्या माणसावर नजर ठेवल्यावर ते मिळालं आणि कसं नानासाहेबांना पोटात बांधून ठेवलं होतं हा सगळा प्रसंग जानकी इथे सांगते.
जानकी.
जसं जसं सांगत असते तसं तसं ऐश्वर्याचं इथं भीतीने गाळण उडते, कारण तिला आता भीती वाटायला लागली की आपलं नाव पुढे येईल का काय. मग नानासाहेबांना पोत्यातून बाहेर काढल्यानंतर गुलाबदादा नाना इथे तसं म्हणून जानकी हाक मारते गुलाबदादांना. बाकीचे शेतकरी मित्र आहेत, तो गुंड तिथे पडलेला दाखवलाय की त्याला मारलेला असतो तो, आणि नंतर तो हळूहळू ना उठून तिथनं पळून जातो. तो बाकीचे शेतकरी आणि 1 2 3 शेतकरी आणि सगळे त्या गुलाबदादांच्या बरोबर असतात आणि थोडे त्या गुंडांच्या मागे जातात त्याला पकडायला. तर जानकी नानासाहेबांचा ते तोंडाचा फडका वगैरे सगळं काढते आणि त्यांना घेऊन पाणी वगैरे पाजवते, तिथे बसवते. असं सगळं तो प्रसंग जो काही घडला आहे तो इथे दाखवला आहे प्रेक्षकांनो. शॉर्टमध्ये मी रिव्ह्यू देते, तर कसा वाटतोय ते सांगा इथे, कारण सिरियल भरपूर मिनिटाची असल्यामुळे तेवढा व्हिडिओ आपण मोठा करू शकत नाही, पण मला जेवढं येतं आहे त्याने तेवढं सांगायचा प्रयत्न करते. तुम्हाला कसं वाटतंय ते सांगा. ना तुम्ही सापडलात नाना असं जानकी म्हणते, आणि मला खात्री होती तुम्हाला काही झालेलं नाही आहे याची, पण मला माफ करा तुमच्यापर्यंत पोचायला मी वेळ लावला असं जानकी म्हणते. तर नानासाहेब म्हणतात वेळ लागला पण तू मला म्हणजे उशीर व्हायच्या आत तू आलीस, मला शोधलंस, मला खात्री होती की तू मला शोधून काढशील, तूच मला या गुंडांच्या तावडीतून सोडवशील अशी. नाना तुम्ही गायब झाल्यानंतर बरंच काही करून गेलं आहे असे जे जानकी सांगते. खूप मोठं संकट आलं आहे आपल्या कुटुंबावर असं म्हणते, आणि आता तुम्ही सापडलात ना सगळं दूर होईल असं म्हणते. आणि मग लगेच जानकी माझ्या ऋषिकेशला माझ्या खुनाच्या आरोपाखाली अटक केले, आपण तिथे जायला हवं असं सगळं नानासाहेब म्हणतात. कोर्टात आल्यानंतर इथे जानकी हात जोडून म्हणते की आता नानासाहेब सापडले तर कोर्टाने ऋषिकेश्वरचा आरोप इथे दूर करावा. देवी आईने माझा विश्वास खरा ठरवला. ज्या वेळेला एखाद्या अनाथ मुलीला तिचं माहेर नसतं, तिचे आईबाबा नसतात, जेव्हा तिला तिच्या सासऱ्यांमध्ये तिचे वडील दिसतात, वडील मिळतात, तेव्हा ते फक्त वडील नसतात तर तिच्यासाठी ते देव असतात असं म्हणून ती सांगते. जानकी म्हणते. आणि खूपच इमोशनल वातावरण झाले प्रेक्षकांनो. ते कोणीतरी माझा देव चोरला म्हटल्यावर मी कसं शांत बसू असं इथे जानकी पोटतिडकीनं विचारते. आणि ऐश्वर्याचं तोंड बघा कसं झालं तिकडे. जानकी पुढे म्हणते मला माहिती होतं, माझा विश्वास होता की माझे नाना जिवंत आहेत म्हणून. मी सगळ्यांना सगळ्या प्रकारे सांगायचा प्रयत्न केला होता की नाना जिवंत आहेत, पण पुरावा लागतोच ना जज साहेब, कोणीच माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं. देवी आईच्या आशीर्वादाने नाना सापडले, ते जिवंत आहेत असं म्हणून ती इथे रडायला लागते. तर ऐश्वर्या बघा तिकडे कशी रिॲक्ट करते. शेवटी जज साहेब म्हणतात ज्या घरात तुमच्यासारखी सून आणि सासू सासऱ्यांना आई वडील मानणारी सून असेल त्या घरात आनंदी आनंदच असेल. खरं आहे. आणि म्हणजे प्रत्येक घरात घरोघरी मातीच्या चुली असण्यापेक्षा घराघरात जानकीसारखी सुनाची गरज आहे असं म्हणून सांगतात. आणि ऐश्वर्या बघा रागाने बघते जज साहेबांच्या या वाक्यावर. ते म्हणतात जी विश्वासाच्या आणि प्रेमाच्या धाग्याने अख्ख्या कुटुंबाला, सगळ्या कुटुंबाला जोडून ठेवू शकते अशा सुनेची प्रत्येक घरात गरज आहे असं म्हणून म्हणतात. आणि म्हणतात मिसेस जानकी रणदिवे तुमच्या विश्वासाने आज हिमतीने जीव वाचवलाय नानांचा असं म्हणून कौतुक करतात जानकीचं आणि म्हणतात नानासाहेब आता शेवटचा प्रश्न विचारतो मी तुम्हाला. तर नानासाहेब म्हणतात विचारा. तर नानासाहेबांना प्रश्न काय विचारला आहे, तर वारंवार कोर्टात ज्या प्रश्नाबद्दलच बोललं गेलं आहे तो प्रश्न असा आहे की तुम्हाला जिन्यावरून कुणी ढकललं, त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्यापेक्षा उत्तर कोणी देऊ शकणार असं म्हणून प्रश्न विचारल्यानंतर नानासाहेब काय करतात बघा प्रेक्षकांनो, नानासाहेब उठून उभे राहतात आणि ऐश्वर्याकडे बघतात आणि डायरेक्ट ऐश्वर्या असं नाव घेतात आणि सगळ्यांचा रोख आता ऐश्वर्याकडे, ऐश्वर्याची तर भीतीनं गाळून आले. अगदी निंबाळकर वकीलसुद्धा असे शॉक होऊन बघतात की ऐश्वर्याचं नाव घेतल्यानंतर. पण नानासाहेब अशी गुगली टाकतात की ऐश्वर्या किंवा जानकी असं म्हणतात आणि म्हणतात या दोघींपैकी मला जिन्यावरून कुणीच ढकललं नाही, माझा मी पाय घसरून पडलो असं म्हणून सांगतात. आणि जानकी म्हणते नाना तुम्ही असं, पण नानासाहेब परत म्हणतात की मी जे बोलतोय ते खरंच बोलतोय. आणि जेव्हा ऐश्वर्याचं नाव घेतात प्रेक्षकांना त्या सारंगचा चेहरा बघा कसा झाला आहे अगदी. आणि इकडे सुमित्राईसुद्धा आ करून बघतायत, त्याचबरोबर शर्वरीला सुद्धा तेवढाच शॉक बसलाय, कारण शक्तीनंच सांगितलं असतं की जानकीनं ढकललंय म्हणून. जानकीकडे नानासाहेबांना बोलता करण्याचा प्रयत्न करत असते की तुम्ही सांगा असं म्हणून, पण नानासाहेब म्हणतात की नाही, बहुतेक घरी जाऊन त्यांना घरचा मॅटर घरात सॉल्व्ह करायचा असेल. बघूया आता पुढे काय घरात सॉल्व्ह करणार आहेत नानासाहेब ते. पण जेव्हा नानासाहेब ऐश्वर्या किंवा जानकी कोणीच ढकललं नाही मला असं सांगतात, तेव्हा ऐश्वर्याच्या डोळ्यातून पाण्याचा टिपका पडतो, ती रडते, कारण ती हुश म्हणजे तिला भीती वाटते आणि ती रडते इथे. आणि तिला पण प्रश्न पडला की नानासाहेबांनी असं का सांगितलं असेल. ऋषिकेशला पण तेवढाच शॉक बसला की नाना खोटं का बोलले. तर नानासाहेब परत म्हणतात मान्य कोर्टाला मी आता जे काही सांगतोय ते खरं आहे, त्यांनी मान्य करावं. मग लगेच जजसाहेब तिथे सगळं लिहून घेतात. नानासाहेब आणि जानकीचे कोडवर्डमध्ये डोळ्यांच्या इशाऱ्याने बोलतायत. सौमित्रसुद्धा अशी म्हणजे नकारार्थी मान डोलवतो, कारण त्याला पण माहिती असतं की खरं काय आहे ते. आणि नानासाहेबांनी असं एकदम सगळं सांगितल्यामुळे तो पण एकदम विचार करतो की हे असं काय झालं. मग सौमित्र पुढे म्हणतो की बघितलं जज साहेब, मी या म्हणजे तुम्हाला केव्हापासून हेच सांगायचा प्रयत्न करत होतो की या सगळ्यामध्ये जानकी वहिनी किंवा ऋषिकेश दादाचा काहीच संबंध नाही आहे म्हणून. मी माननीय कोर्टाला विनंती करतो की त्यांनी या खटल्यातील मुख्य साक्षीदार नानासाहेब रणदिवे म्हणजेच पुरुषोत्तम रणदिवे यांच्या साक्षीनंतर आपल्या निर्णयाचा फेरविचार करावा आणि ऋषिकेश रणदिवे यांची निर्दोष मुक्तता करावी असं सौमित्र आव्हान करतो कोर्टाला. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. तर जज साहेब म्हणतात स्टेट वर्सेस ऋषिकेश रणदिवे या खटल्याने आज एक वेगळीच कलाटणी घेतली आणि एक वेगळं चित्र आपल्यासमोर उभं राहिलंय. कोर्ट आपला निर्णय देण्याच्या अगोदर पोलिसी यंत्रणा आणि व्यवस्था यांना काही प्रश्न विचारू इच्छित असं म्हणतात. पोलीस कसे बघतायत बघा. आणि मग त्याच्यानंतर कोर्ट म्हणतात की मुळात या केसमध्ये सादर केलेल्या पुराव्यांमध्ये खूप मोठा घोळ आहे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर पुढे म्हणतात मिळालेली बॉडी जर का नानासाहेबांची नव्हती तर त्या DNA report कसे मॅच झाले हा प्रश्न विचारला. नानासाहेबांना किडनॅप करणारे कोण होते, त्यांनी असं का केलं हे प्रश्न आता कोर्ट पोलिसांना विचारते. आणि ऋषिकेश रणदिवे याचे फिंगरप्रिंट्स कसे काय मॅच झाले असे सगळे प्रश्न कोर्टाने विचारलेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लोक तुम्हाला विचारणार आहेत.
आणि मला सांगायला खेद वाटतो की नानासाहेबांना शोधण्यामध्ये या तपास यंत्रणेला धडधडीत अपयश आलेलं आहे. पुढच्या वेळी जर एखाद्या घरातली व्यक्ती हरवली तर तुमच्याकडे यायचं का नाही असा प्रश्न त्याला पडेल लोकांना, असं म्हणून म्हणतात. एका मुलावर आपल्या वडिलांच्या खून केल्याचा आरोप लावताना तुम्ही त्या पुराव्याशी शहानिशा योग्यरीतीने झालेली नाही आहे असं म्हणतात पुढे. आज जर नानासाहेब सापडले नसते आणि ऋषिकेश रणदिवे आयुष्यभर तुरुंगात खितपत पडले असते तर ते न केलेल्या गुन्ह्यासाठी पडले असते. आणि पुढे म्हणतात की एका गुन्ह्यासाठी 100 आरोपी सुटले तरी चालतील, पण एखाद्या निर्दोष व्यक्तीला शिक्षा होता कामा नये, हे वाक्य म्हणतात. या तत्वाचा तुम्हाला विसर पडलेला दिसतोय वगैरे असं पोलिसांना ते म्हणतात. आणि म्हणतात म्हणूनच या सगळ्या चुकीच्या पुराव्याचा योग्य तो तपास करण्याचा आदेश हे कोर्ट मुळशी पोलिसांना देत आहे. निंबाळकर वकिलांचा चेहरा बघा कसा झाला आहे. आणि मग कोर्ट पुढे सांगतात योग्य त्या पुराव्यानुसार हे कोर्ट ऋषिकेश रणदिवे यांना निर्दोष मुक्त करत आहे असं म्हणून सांगतात. तर जानकी लगेच हात जोडते. तर शर्वरीचा कसा धक्का बसलेला चेहरा दाखवलाय बघा प्रेक्षकांनो. जानकीच्या डोळ्यातनं पाणी खळत म्हणजे थांबत नाही आहे इथे. ते सगळेजण टाळ्या वाजवायला चालू करतात आणि इथे अवंतिका पण खुश होऊन टाळ्या वाजवते सगळेच. तर ऋषिकेश बघा कसा कठड्यावरच आपलं डोकं टेकतोय आणि म्हणजे त्याला पण अश्रू आवरत नाही आहेत आपले. त्याला एक आनंद कसला झालाय, तो निर्दोष सुटल्यापेक्षा नाही ते त्याला आनंद नानासाहेब जिवंत असल्याचा झालाय. गुलाब आणि बाकी सगळे शेतकरी गावकरी सगळे टाळ्यांचा गजर करतात कोर्टामध्ये, भरपूर टाळ्या वाजवतात. ऐश्वर्याचा चेहरा बघा कसा झालाय. सौमित्रला सुद्धा खूप असं इमोशनल होऊन भरून येतंय, रडायला येतंय, तो कंट्रोल करतोय कारण तो कोर्टात आहे. तर जानकी सुद्धा खूप रडते आणि म्हणजे डोळ्यातलं पाणी कुणाच्याच थांबत नाही. खूप इमोशनल सीन आहे. आणि जेव्हा ऋषिकेश नानासाहेबांच्या जवळ येतो तेव्हा गाणं तर बॅकग्राऊंडला असलं लावलंय त्यांनी की खरंच भरून येतं. नाना म्हणून हाक मारतो आणि गाणं लागलंय तुझं तू तारा तेजही तू, तूच निखारा आगही तू. हे गाणं ऐकून ना मला पण प्रेक्षकांना बघताना इथे इमोशनल झाले होते मी. ऐश्वर्या मात्र यातून काहीतरी योग्य तो म्हणजे धडा घेऊ दे असं म्हणायला आपण हरकत नाही आहे, पण ती या सगळ्यांच्या जवळ जात नाही आहे, एकटीच तिकडनं बाहेर पडते आणि त्याच्यामुळे सारंगसुद्धाच्या कुणाच्या जवळ जात नाही प्रेक्षकांनो. इकडे सगळे एकमेकांच्या जवळ आहेत, सारंग मात्र एकटा पडला इथे. आता बघूया पुढे काय घडणार आहे, कुठलं वळण देणार आहे ही सिरियल ते. ऋषिकेश कौतुकाने आनंदाने इथे जानकीला मिठी मारतो सगळ्यांसमोर. सौमित्र सुद्धा धावत धावत नानाच्या जवळ येतो, सारंग सुद्धा पुढे येतोय, पण तो मिठी वगैरे मारत नाही, जवळ सुद्धा जात नाही, लांबनच बघतो इकडे. सुमित्राई येतात भेटायला, सुमित्राईंना सुद्धा नाना जवळ घेतात, म्हणजे असं इमोशनल वातावरण झालंय सगळंच. सौमित्र अवंतिकाला घट्ट मिठी मारतो, कारण तिने सुद्धा तेवढीच साथ दिली आपल्या नवऱ्याला. सगळेजण कौतुकाने बघताय, जानकीचं कौतुक करताय तिथे.
आणि प्रेक्षकांनो, आता सगळे घरामध्ये आलेले आहेत. तर घरामध्ये भाकर तुकडा ओवाळून औक्षण करून नानासाहेबांना, त्याचबरोबर ऋषिकेशला सुद्धा इथे आत घेतलं जातं. नानासाहेबांना गुलाबने आणि ऋषिकेशने धरले. सारंगसुद्धा इथे नाही आहे. प्रेक्षकांनो, ही गोष्ट तुम्ही नमूद करून घ्या, लक्षात घ्या, कारण सारंग नाही आहे बरोबर ह्या सगळ्यांच्या. ऋषिकेश आणि गुलाब आहेत दोघं जण. नाना कौतुकाने ते उभं राहून म्हणजे उभं राहत आहेत व्हीलचेअरवरचे बसून, औक्षण वगैरे सगळं करून घेत आहेत. ओवीसुद्धा इथे खुश होते आणि नानासाहेबांच्या पाया वगैरे पडते. आणि आता नानासाहेब घरामध्ये येत आहेत. घर आपल्या डोळ्यांनी असं छान असं भरून बघतायत, डोळे भरून बघतायत आणि असं इमोशनल झालेत नाना. नंतर त्यांना इथे बसवलं जातं सोफ्यावर. असं म्हणजे प्रत्येक घराच्या कानाकोपऱ्याकडे ते जे बघतायत ना इमोशनल होऊन, ते खरंच भरून म्हणजे मन असं भरून येतं आपलंसुद्धा. आणि मग नानासाहेब म्हणतात की या घरात परत आलो ते म्हणजे आणि भरून पावलं, माझा जीव भांड्यात पडला बघा असं म्हणतात. आणि मग ऋषिकेश नाना म्हणून हाक मारतो. तर नानासाहेब पुढे म्हणतात की मी तर आशाच सोडली होती की मी या घरात परत येईन अशी आणि तुमच्या सगळ्यांमध्ये मी असं बसेन याची. तर लगेच सुमित्राई म्हणतात, अहो तुम्ही असं का बोलताय? तर नानासाहेब म्हणतात, काय सांगू सुमी तुला, जिथं मला त्यांनी डांबून ठेवलं होतं ना तिथून मी जिवंत बाहेर पडेन असं मला वाटलंच नव्हतं अगं, असं म्हणून म्हणतात. तर जानकीसुद्धा नाना म्हणून हाक मारते एकदम अशी. पण मला खात्री होती की जानकी कधी ना कधीतरी येईल, मला ती सोडवेल याची असं म्हणून. आणि सगळे कौतुकाने जानकीकडे बघतात. तर मग नानासाहेब परत म्हणतात की होय, माझा विश्वास होता की जानकी मला सोडवायला येईल आणि तेच झालं की जानकीनं मला माझं म्हणणं सार्थ करून दाखवलं. जानकी म्हणते, बास आता माझं कौतुक पुरे, तुम्ही घरी आलाय, सगळ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. मी आज तुमच्या आवडीचं जेवण करते, स्वयंपाक करते, तुम्हाला शेवग्याच्या शेंगा घातलेले पिठलं आवडतं ना तर ते करते मी, आणि वांग्या ऋषिकेशच्या आवडीचं वांग्याचं भरीत करते, ज्वारीची भाकरी करूया, ठेचा पण करूया असं म्हणते. अवंतिका म्हणते की बेस्ट प्लॅन आहे, मी पण तुम्हाला मदत करते आणि बाय the way जेवणानंतर मी सगळ्यांना माझ्याकडून ना मँगो फालुदा देते असं म्हणते अवंतिका. तर गुलाब म्हणतो की मी आज सगुणाला फोन करून सांगतो की मी जेवायला येतच नाही. तर जानकी म्हणते हां तसं नाही करायचं, सगुणाला पण इथे जेवायला बोलवा वगैरे असं सांगते. आणि ओवी म्हणते मला पण खूप आवडतो मँगो फालुदा, मी खूप खाणार असं म्हणून, मग भरपूर खा असं सांगते अवंतिकासुद्धा. नानासाहेबना विश्रांती करायला सांगतात, म्हणजे रूममध्ये जायला सांगतात. तर ओवी हाक मारते, नाना आजोबा तुमचा चष्मा घ्या. तर तिलासुद्धा जवळ घेऊन गोड गोड पापा देतात. अशा पद्धतीनं नाना फायनली घरी आलेले आहेत, आराम करायला गेलेत. इकडे अवंतिका म्हणते की मी तुम्हाला मदत करते जानकीला. तर जानकी म्हणते की नको, तुझी दगदग झाली आहे आणि तू नको म्हणून मदत करूस, मी तुला काय लागलं तर सांगते म्हणून. गुलाबदादाला सांगते वांगी भाजायला ठेवा, शेंगांच्या शिरा काढून ठेवा वगैरे. तर अवंतिका परत सांगते की मी येते म्हणून मदतीला. तर जानकी परत एकदा सांगते की नको अगं, मी तुला मदत म्हणजे मी तुला हाक मारीन म्हणून. तर शेवटी तुम्ही ऐकणार नाही असं म्हणते अवंतिका आणि म्हणते मी आहेच रूममध्ये, तुम्ही काय ते सांगा. सौमित्र भाऊजी कुठे आहे असं विचारते जानकी. तर अवंतिका म्हणते पोलीस स्टेशनला गेला आहे, ते बऱ्याच फॉर्मॅलिटीज आणि लिगल प्रोसिजर आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत असं म्हणून. आणि ऐश्वर्या हे सगळं दारातून बघते की सगळे घरातले किती आनंदात आहेत आणि काय चाललंय ते.
सारंगसुद्धा सगळं बघतोय बरं का. आता तरी सारंगच्या डोक्यात प्रकाश पडू दे प्रेक्षकांनो. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, ऋषिकेश जानकीला हाक मारतो, त्याच्या आधी जानकी ओवी बाळाला पाठवते की पुस्तकं बॅगेत भरून ठेव वगैरे. जानकी ऋषिकेशला म्हणते मला माहिती आहे तुम्हाला बोलायचं आहे, पण आत्ता इथे नको, तुम्ही फ्रेश व्हा, देवासमोर दही साखर ठेवून मी येते, तुम्ही वर जाऊन फ्रेश व्हा, मी येते असं म्हणून सांगते ऋषिकेशला. आणि ऋषिकेशसुद्धा तिकडनं निघून जातोय, चांगल्या मनाने तो जातोय. बघूया पुढे काय काय घडणार आहे. ऐश्वर्याला ऐश्वर्या अशी हाक मारतो तर ऐश्वर्या काही न बोलता रूममध्ये निघून जाते. जानकी देवासमोर बसते, देवासमोर दही साखर ठेवते, देवासमोर दिवा लावते, देवाचे आभार मानते आणि म्हणते की तूच मला या सगळ्या संकटातून तारलंस, तुझ्यावर विश्वास होता तो तू सार्थ करून दाखवलास वगैरे अशी प्रार्थना करते देवा. सुमित्राई देवाजवळ देवघराच्या इथे बाहेर उभ्या आहेत, तर लगेच त्या जानकीला हाक मारतात, सुमित्राई तुम्ही आत या असं म्हणून जानकी सुद्धा आत घेते त्यांना. आणि मग प्रेक्षकांनो सुमित्राई काय करतात बघा प्रेक्षकांनो, आधी जानकीलाच नमस्कार करतात देवाला नमस्कार करायच्या आधी. तर जानकी म्हणते मोठ्याने लहानांच्या पाया पडायचं नसतं, तर सुमित्राई म्हणतात की माझ्यासाठी देव म्हणून तूच आहेस, आज सुनेच्या रूपात देवासारखी धावून आलीस तू माझ्यासाठी, आणि हा नमस्कार मला मनापासून करावासा वाटला म्हणून मी केला आहे. जानकी म्हणते या सगळ्याला निमित्त मात्र मी ठरले, करता करविता तोच होता, मी फक्त सुनेचं कर्तव्य केलं असं जानकी म्हणते. तर सुमित्राई म्हणतात आणि मी आईच्या कर्तव्यात कमी पडले, मी ऋषिकेशवर तुझ्यावर अविश्वास दाखवला, सासूचा आणि आईचा धर्म मी पाळला नाही, आईचं कर्तव्य मी पाळलं नाही, मागच्या वेळेला सुद्धा घराच्या वाटण्या व्हायला मीच कारणीभूत होते आणि आता पुन्हा तीच चूक करायला मी म्हणजे जात होते. जानकी म्हणत असे नाही हो आई, पण आई सुमित्राई म्हणतात मी तुझ्यावर अविश्वास दाखवला, तू मला शब्द दिला होतास ना की यांना सोडवून आणेन, तर तू तुझ्या शब्दाला जागली आहेस, आज ते घरी आलेत ते फक्त तुझ्यामुळेच आलेत. ऋषिकेश्वरचे सगळे आरोप जे काही होते ते काढले गेलेत, निघाले, तेही फक्त तुझ्यामुळेच असं जानकीला इमोशनल होऊन म्हणत असतात. आणि मी तुझ्या या उपकारांची परतफेड कशी करू असं एकदम रडत रडत विचारतात जानकीला. जानकी म्हणते आई कसले उपकार आणि कसली परतफेड लावली आहे तुम्ही, मी हे जे सगळं काही केलंय ते फक्त आणि फक्त माझ्या घरासाठी केलंय, माझ्या घरातल्या माणसांसाठी केलंय, त्यात तुमची काहीच चूक नाहीये, माणूस म्हणून कदाचित मलाही असंच वाटलं असतं असं जानकी इथे बोलते, मनाचा मोठेपणा दाखवते. पण या सगळ्यामध्ये चांगलं काय घडलं सांगू असं जानकी विचारते आईंना. वाईटात सुद्धा चांगलं शोधण्याची जानकीची ही सवय आपण अंमलात आणली पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला तुमची चूक लक्षात आली हे महत्त्वाचं असं जानकी इथे सुमित्राईंना म्हणते आणि ती तुम्ही प्रांजळपणे कबूल पण केलीत हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. गैरसमज तर दूर होणारच होता आणि सत्याचा विजय झाला असं जानकी म्हणते सुमित्राईंना. आता रडायचं नाही, फक्त हसायचं असं म्हणून म्हणजे डोळे वगैरे पुसते, विश्वास देते की आता सगळं चांगलंच होईल असं परत एकदा सांगते ती. सुमित्राई म्हणतात की खरंच रणदिवेंच्या या घरात आज खूप दिवसांनी सुखाची पावलं उमटली आहेत.
जानकी त्यांना परत एकदा विश्वास देते की आता ही सुखाची पावलं जी उमटले ती पावलं अशीच राहणार आहेत, आपल्या घराला कुणाचीच दृष्ट नाही लागणार असा विश्वास देते जानकी. आणि मग सुमित्रा आणि जानकी दोघे मिळून ते देवाला नमस्कार करतायत, देवाचे आभार मानतायत. तर प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये फार मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण नानासाहेब स्वतः इथे सांगतात की ज्यांनी कोणी मला पायऱ्यांवर ढकललं त्याने स्वतःहून समोर यावं, नाहीतर त्याची काही खैर केली जाणार नाही. आता नानासाहेबांचा हा आक्रमक पवित्रा नेमका काय असेल हे बघत राहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जर तुम्हाला रिव्ह्यू आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका. ऐश्वर्याचा पर्दा फाश व्हायची वेळ आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण नानासाहेबांनी धमकीच तशी दिली. आता नानासाहेबांच्या डोक्यात नेमकं काय आहे आणि ते नेमकं काय करतील हे खरंच नवीन ट्विस्ट येणार आहे सिरियलमध्ये, त्यामुळे तुम्ही बघत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि voiceover by Vrushali या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, धन्यवाद.